संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.
I News.
Malegaon शहर कष्टकऱ्यांचे शहर असून या शहराला पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासह वाहतूक आणि वर्दळीने ग्रासले आहे. विद्यमान सरकारने शहराच्या मूलभूत सोयीसुविधांकडे कोणतेच लक्ष दिलेले नाही. सरकार खाली खेचा आणि आपले सरकार केंद्रात आणा. पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासह उड्डाणपूल आदी भरीव कामे करून मालेगाव शहर समस्यांच्या विळख्यातून बाहेर काढून दाखवू, अशी ग्वाही धुळे लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी दिली. मालेगाव येथील ऐश्वर्या मंगल कार्यालयात इंडिया आघाडीतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. त्यावेळी संबोधित करताना डॉक्टर बच्छाव बोलत होत्या. अच्छे दिनाच्या नावाखाली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये देऊ, सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या देऊ, जातीभेद नष्ट करू, शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आणू, अशी एक ना अनेक फसवी आश्वासने देऊन मतदारांची दिशाभूल केली. कोणतेही काम विद्यमान सरकारने केलेले नाही. उलट महागाईच्या आगीत देश लोटला. नहीं चाहिए हमें अच्छे दिन, लोटा दो हमारे पुराने दिन, अशी सनसनाटी मागणी करून मोदी सरकार उलथून टाका, आपलेच सरकार केंद्रात स्थापन करा, अशी साथ काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी घातली.
आणि निश्चितपणे मला त्या ठिकाणी खात्री आहे की हे जे सरकार आहे हे शेतकरी विरोधातील सरकार आहे. आत्ताच वेळ, हीच वेळ आहे की परिवर्तन हे झालं पाहिजे, यांना इथेच थांबवलं पाहिजे. कारण त्यांनी सांगितलं अबकी बार 400 पार, तर तसं कधीही होणार नाही. त्यांना 400 पार का पाहिजे? तर त्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सत्ता आणून जी काही घटना आहे त्याच्यामध्ये बदल करायचा आहे. काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी पक्ष, सर्व धर्म समभाव जपणारा हा पक्ष आहे. या पक्षाने कायम देशामध्ये स्थिर सरकार दिलेलं आहे. आज आपण बघतो की अतिशय अस्थिरता सगळीकडे पसरलेली आहे. सगळे प्रश्न आहे, मोठे मोठे नेते आणि पुढारी त्याचप्रमाणे सरकारी अधिकारी हे देखील, म्हणजे सुप्रीम कोर्टाचे जज, हायकोर्टाचे जज ते देखील आणि मीडिया तर अतिशय त्यांच्या अंडर कंट्रोल आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे, त्यांच्या विरोधामध्ये कुणी बोलायला गेलं तर लगेच CBI, ED, त्याचप्रमाणे इन्कम टॅक्सच्या धाडी ह्या पडतात आणि भीत नको पण कुत्रा असं समजून कोणी त्या ठिकाणी एक शब्दाने देखील बोलायला तयार नाही. हे असं वातावरण आपल्या देशाला अजिबात पोषक नाही आहे. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी विनंती करते, नाशिक ही माझी कर्मभूमी आहे, परंतु धुळे जिल्ह्यात, धुळे शहरामध्ये माझा जन्म झालेला आहे. कसमादेची खानदेशची मी कन्या आणि सून आहे. मला माझ्या मातृभूमीची सेवा करण्याची संधी आपण द्या. निश्चितपणे मी आपली कायम ऋणानुबंध या ठिकाणी ठेवेल. तुमचा हक्काचा खासदार, आपण तुमच्या घरचा खासदार, कधीही तुम्ही मला सांगा, माझा फोन 24 तास चालू असतो. आपण निश्चितपणे सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या मदतीने आपल्या या मतदारसंघाचा, धुळे लोकसभा मतदारसंघाचा मी प्रामाणिकपणे या ठिकाणी विकास करेल असा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देते. आणि 20 मे रोजी आपलं निवडणूक आहे. आपण आपलं बहुमोल असं मत, आपले आशीर्वाद या ठिकाणी मला द्या आणि पंजा निशाणीसमोरील बटन दाबून मला, म्हणजेच महाविकास आघाडीचा मी उमेदवार या नात्याने मला प्रचंड मताधिक्याने निवडून द्या अशी मी आपल्याला विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
यावेळी जिल्हाध्यक्ष शिरीष कोतवाल, आम आदमी पार्टीचे अल्ताफभाई किराणावाला, समाजवादी पार्टीचे अब्दुल करीम, राष्ट्रवादीचे एजाज बेग, शरद आहेर, मालेगाव बाजार समितीचे माजी सभापती प्रसाद हिरे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुधाकर बडगुजर, दत्तानाना गायकवाड, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष राजेंद्र भोसले आदींची भाषणे झाली. कार्यक्रमास महिला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.